मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप करणारी महिला, त्या महिलेला आज खंडणी प्रकरणी सातारा पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. या घटनेतील मुख्य तक्रारदार विराज शिंदे आपल्यासोबत आहेत. संपूर्ण घटनाक्रम काय झाला आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
त्या महिलेने तिचे जे वकील होते त्यांच्या माध्यमातून माझ्याकडे निरोप पाठवले की जर जयकुमार भाऊ गोरे ह्यांच्यावर जर त्यांचं मंत्रिपद वाचवायचं असेल किंवा आम्ही बलात्काराचा त्यांच्यावर गुन्हा, खोटा गुन्हा नोंदवणार आहोत किंवा इतर काही गोष्टी, हे जे आरोप आहेत हे जर सगळं थांबवायचं असेल हे जे प्रकरण, तर तुम्ही आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. आणि त्या भेटीमध्ये त्यांनी ते आर्थिक त्यांची मागणी त्यांनी इच्छा व्यक्त केली व हे सगळं थांबवायचं असेल आणि राज्यपालांकडे त्यांच्या ते आम्ही जे आंदोलन करणार आहोत हे जर थांबवायचं असेल तर आम्हाला आर्थिक त्यांची जी मागणी होती ती त्यांनी त्यानंतर ते 3 कोटीची मागणी त्यांनी केली ह्या प्रकरणास हे सगळं थांबवण्यासाठी. आणि ज्या भाऊंशी माझं जेव्हा बोलणं झालं किंवा काही, भाऊ म्हणले आपण ह्याच्यात दोषी नाहीच आहे किंवा आपला काही ह्याच्यात रोलच नाही आहे, आपण का पैसे द्यावे. मी त्यांना सांगितलेलं की हे असं काही तुमच्या हे होणार नाही, तरी ते वारंवार फोन करत राहिले, संपर्क करत राहिले, भेटायचे, हे करायचे, अशा पद्धतीने ते परत दुसऱ्या जेव्हा भेटीत आले तेव्हा ते त्या महिलेने, संबंधित महिलेने 3 कोटीची मागणी माझ्याजवळ केली आणि 2 टप्प्यात कॅशच मला पाहिजे अशा पद्धतीने ते सगळं हे आहे. आणि जेव्हा मी त्याला सांगितलं एवढी कॅश काय अरेंज होऊ शकणार नाही, मला विचारावं लागेल भाऊंना. आणि मग भाऊं ते बैठकीनंतर आमचं परत भाऊंना मी जेव्हा भेटलो आणि त्याला धडा शिकवण्याचं म्हणजे जी खंडणी तिने जी मागणी केली होती खंडणीची, ते असे बदनाम एखाद्या लोकप्रतिनिधीला चारित्र्य त्याचं बदनाम करायचं, कुठंतरी हे कट कारस्थान आहे हे जेव्हा माझ्या पहिल्या बैठकीत लक्षात आलं तर ते आम्ही पुढं पुढं त्याला हे पोलिसांच्या मदतीने तिथं सापळा रचून आम्ही हे सगळं हे केलं. आणि जयाभाऊंच्या काही मित्रमंडळींकडनं पैसे जमा करून 2-3 दिवस लागले आम्हाला ते हे करायला आणि ते 1 कोटी आज तिला खंडणी घेताना पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे.
पण नेमकी ती महिला तुमच्या संपर्कात कधी आली आणि कशी आली?
पहिल्यांदा 17 तारखेला ती महिला मला भेटली. वकिलांच्या माध्यमातून तिच्या माझ्याकडे आमची पहिली भेट 17 तारखेला झाली वकिलांच्या ऑफिसमध्ये. आणि तिथंच तिने ते सगळं मी त्याला विचारलं, बाबा ताई तुमच्यावर खरंच अत्याचार झाले आहेत का, तसं असेल तर सांगा, आम्ही तुमच्याबरोबर सामाजिक कार्य आम्ही करतो, कार्य आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत, आम्ही तुमचे तर भाऊंनी ज्या भाऊंनी तुम्हाला त्रास दिला आहे का किंवा कुठलं ही अत्याचार केला आहे का, तर तिने ते नाही म्हणून सांगितलं. माझ्यावर त्यांनी कधी मला संपर्क केला नाही, त्यांच्याकडे माझा फोन नंबरही नाही आहे, ते संपर्क का करत नाहीत किंवा काय असे त्याच्या वेगवेगळे चर्चा म्हणजे त्याला काही इथिक्स नव्हते असे ती बोलायला लागली. आणि हे मला लक्षात आलं की ते खंडणीचा विषय आहे किंवा असे एखाद्याला बदनाम करून पैसे उकळण्याच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ते माझ्या लक्षात आलं. तेव्हा आम्ही ठरवलं की याला धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही.
हा जो सापळा रचला गेला त्यामध्ये एका वकिलांच्या कार्यालयात हे टॅप झाला संपूर्ण, त्या वकिलांचा काही रोल आहे का यामध्ये?
नाही, वकिलांचा तसा काय ह्याच्यामध्ये रोल नाही आहे. त्यांचं फक्त एक चांगली भावना होती की हे कुठंतरी मिटावं किंवा ती जे वकिलांना सारखं प्रेशर करत होती की तुम्ही फोन करा ह्यांना, तुम्ही बघा काय मिटते का, तुम्ही आर्थिक ही करा, मागणी करा, किंवा ते वकिलांनी सांगितलेलं बाबा तुम्ही तुमचं ही करून घ्या, मी काय ह्याच्यात भानगडीत पडणार नाही, तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी बोला. असं 19 तारखेला बैठकीमध्ये त्यांनी डायरेक्ट आमच्याकडे पैशाची त्या महिलेने मागणीच केली होती. वकील त्यांचा ह्याच्यात कुठं रोल असा म्हणजे खंडणीच्या ह्याच्यात आम्हाला काही दिसून आला नाही.
पण जयकुमार गोरे हे भाजपचे आहेत आणि तुम्ही जे आहे ते काँग्रेसमध्ये आहेत आणि काँग्रेसमधले वरिष्ठ नेते जे आहेत ते जयकुमार गोरे यांच्यावरती आरोप करत आहेत.
निश्चितपणे त्या महिलेने जे आरोप केले ते बाहेर दिसताना तसंच दिसतंय की गुन्हेगार जयकुमार गोरे आहेत, पण जेव्हा मी 1 to 1 त्या महिलेशी बोललो, तिला मी हे केलं ना, तिला विचारलं सगळं की बाबा तुला त्रास झालाय का, हे झालंय का, काय झालंय का, त्यांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे ह्याच्यात म्हणजे तिच्या पहिल्या भेटीतच आम्हाला जाणवलं की त्यात जया भाऊ कुठंच दोषी नाही आहेत किंवा त्यांनी कधी तिला संपर्क पण केला नाही. म्हणजे ते तिने जे आरोप केले होते ते तिच्या तोंडातनंच तिने सांगितले की हे सगळे म्हणजे खोटे होते किंवा काय, हे सगळं निष्पन्न त्या पहिल्या भेटीतच आम्हाला झालं. आणि मग कुठंतरी म्हणजे राजकीय द्वेष बाजूला ठेवून एखाद्या लोकप्रतिनिधीचं चारित्र्य हनन करायचा जो प्रयत्न होत असेल तर आपली भावना आहे म्हणजे तिथं सत्याच्या मागे का उभं राहू नये. जरी मी काँग्रेसचा कार्यकर्ता करता असतो, म्हणजे आम्ही ही करू शकलो असतो ना, पण नाही, जो व्यक्ती दोषीच नसेल त्याला विनाकारण त्यात गोवण्यात काय अर्थ नाही आहे, आमची शिकवण आहे. म्हणून आम्ही ती त्यांना पोलिसांना आम्ही तक्रार केली आणि ते प्रकरण जे आहे, जे त्यांनी खोटं प्रकरण जे महाराष्ट्राच्या जनतेसमोर उभं केलं ते उघडीस आणलं.
जी बैठक होती तुमची, तुम्ही जे म्हणताय ते पहिले एका कोणत्या हॉटेलमध्ये झाली?
दुसरी जी बैठक झाली ती अन्नपूर्णा हॉटेल कास पठारावर जे आहे तिथं झाली आणि तिथं त्यांनी ती पैशाची मागणी स्वतःच्या तोंडाने 3 कोटी रुपये आम्हाला द्या, कॅशमध्येच पाहिजे, दुसरं काही चालणार नाही आणि 2 इन्स्टॉलमेंटमध्ये पैसे मला द्या, असं तिने ती मागणी केली. आणि ह्या सापळ्यात तिला हे करणं ठीक आहे, मी सकारात्मक उत्तरं तिला देत गेलो, भाऊंना विचारून सांगतो आणि निश्चितपणे आपण जर आम्हाला पैसे जमले की आम्ही तुम्हाला कळवतो, असंच पद्धतीने ते झालं सगळं सविस्तर.
नक्कीच यातील घटनाक्रम सगळा जो आहे तो मुख्य तक्रारदार आहेत ते विराज शिंदे यांनी आपल्याला सांगितलं आहे. यामध्ये अजूनही पुढे काय उलगडा होतोय या तपासामध्ये हे आपण पाहणार आहोत. Kailas Mayane, Times of Satara, Satara.